तर चला आज आपण बनवणार आहोत शेवळाची भाजी. कशी बनवणार आहे तर ते आपण पहिल्यापासून तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर चला आपण सुरू करू.
मित्रांनो, आता आपण ही शेवळाची भाजी कापून घेणार आहे. हे बघा, हे अशी कट करून घ्यायची. बघा, आता आपण ही कट केलेली भाजी एका ताटात काढून घेतोय. हे बघा, आपली पूर्ण भाजी कट करून झालेली आहे. एवढी भाजी आहे, थोडीच भाजी होती आपल्या वाट्यापुरती, फक्त तेवढीच भाजी होती. प्रत्येकाची भाजी बनवण्याची रेसिपी वेगवेगळी असते. तुमच्याकडं कशा प्रकारे करतात ते आपल्याला कमेंट करून सांगा. मग आमची कशी, तुमची कशी, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी रेसिपी बनवली जाते, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर मला कमेंट करून सांगा का तुम्ही भाजी कशी बनवतात ते. आपल्याला भरड भाजीत घालायचं आहे, त्यासाठी आपण बाजरी चांगली आता भुजून आणि मग तिचा भरड बनवणार आहे. तो भरड आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे. बाजरी चांगली भुजून झाली, आता तिला आपण काढून घेणार आहे. हे बघा, आपल्याला वाटण बनवण्यासाठी हे घेतले मिरची, खोबरं आणि थोडेसे धने. आपण याचं वाटण करणार आहोत. बघा, आता आपण भाजीमध्ये पाणी टाकून ही भाजी शिजायला घालणार आहोत. बघा, ही भाजी खाजवते, ते खाजवणं कमी करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये ना चिंच शिजायला टाकणार आहे. ते चिंचेमुळे ना ते खाजवणं कमी होतं, म्हणजे खाजवायचं निघून जातं. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये चिंच टाकून आता शिजायला टाकणार आहोत. बघा, भाजी शिजलेली आहे. हे बघा, अशी पूर्ण सगळी भाजी ना पूर्ण अशी पूर्ण चिकरून घ्यायची, पर बारीक करायची. ही जी आपल्याला ही अशी दिसते ते पूर्ण बारीक करायची.
आता आपण मिरचीच्या वाटणामध्ये भरड टाकून घेणार आहे. आता मिरचीमध्ये हा भरड चांगला मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे हे भरडचे असे गोळे तयार होते ना, त्यामुळे आपल्याला हे मिरचीमध्येच मिक्स करून घ्यावं लागतं आणि मग नंतर आपल्याला भाजीमध्ये टाकावं लागेल. आपण तेल घेतलंय, जिरी, लसूण, त्याच्यानंतर आपण आता लसूण, आपल्याला आता ही लसणाची फोडणी द्यायची. आपण थोडंसं हिंग टाकणार आहोत, एवढं फोडणीसाठी टाकलेलं आहे. आणि आपण ते बारीक केलेली भाजी ती आता त्याच्यामध्ये टाकून घेतली आहे. भाजी आता चांगली हलवून घेऊ, जेणेकरून पूर्ण फोडणी मिक्स झाली पाहिजे. आता आपल्याला हे मिरची टाकायची, भरड मिक्स केलेली, आणि व्यवस्थित पुन्हा हलवून घेणार आहोत. आणि आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. हे गरम केलेलं पाणी आता आपण मसाला टाकणार आहोत, कांदा मसाला आणि हे संडे मसाला आणि गरम मसाला हे आता त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत, कारण आपली चांगली आता त्याला उकळी फुटलेली आहे. आता ते चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. भाजी चांगली आटून झालेली आहे, नाही का.
तर आपण सगळ्यांनी आपला व्हिडिओ पूर्ण पाहिलेला असेल. तर आपल्या भाजीमध्ये ना तुम्ही पाहिले असेल तर अशी काळी झालेली दिसत असेल. तर आपण आहे ना त्याच्यामध्ये एक खराट्याची काडी म्हणून ते जाळून टाकलेले आहे. तर ही काडी आपल्याला नदीला भेटते, नदीला त्याचं झाड असतंय, म्हणजे त्याला शेरणी म्हणूनही बोलतात. तर ती त्याची काडी ना ती आपण जाळून त्याच्यामध्ये टाकलेली आहे, त्यामुळे आपल्याला ते काळी भाजी म्हणून दिसते. आम्ही ठाकर समाजामध्ये त्या काडीचा उपयोग मसाला म्हणून आपल्या नेहमीच्या जेवणामध्ये म्हणजे वशाट कालवण असेल तर त्याच्यामध्ये आम्ही ती काडी जाळून टाकतो, म्हणजे त्याचं वाटण करतो आणि ते वाटण करून ते कालवणात टाकतो. <clears throat> त्यामुळे आपली भाजी अशी काळसर दिसत असेल, म्हणजे ती पूर्ण काळी नाही, ती आपल्याला अशी ग्रीन टाईप दिसते, ग्रीन टाईप हिरव्या हिरव्या कलर सारखी ती भाजी दिसते. तर आपल्याला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि जे कोणी नवीन असतील तर त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा.